मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेविका सौ. पल्लवी स्वप्नील पाटील यांच्या निधीतून जाधव संकुल येथे भव्य गार्डन. प्रभाग क्रमांक 10चा सर्वांगीण विकास करण्यासाठी सक्षम अभ्यासू नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या माजी नगरसेविका सौ. पल्लवी स्वप्नील पाटील यांच्या 2 कोटी रुपये निधीतून जाधव संकुल येथे गार्डन कामाचे भूमिपूजन करण्यात आले. सौ. पल्लवी स्वप्नील पाटील यांनी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून हा निधी मंजूर करून घेतला आहे. पल्लवी पाटील यांनी प्रभागात भरघोस कामे केली आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये किरकोळ कामे करण्यापेक्षा मोठे कामे करण्यावर त्यांनी भर दिला आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा त्यांचा मानस असून त्यांच्या निधीतून रस्ते, गार्डन असे विविध विकास कामे झाली आहेत. प्रभागातील नागरिकांना न भूतो न भविष्य असा विकास करण्यासाठी त्यांनी जाधव संकुल येथे गार्डन मंजूर करून घेतले. या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम अण्णा नागरे, स्वप्नील भाऊ पाटील, सामाजिक कार्यकर्ते अरुण घुगे, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, हिरामन रोकडे, सार्थक विक्रम नागरे, सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ, संजय शिंदे, रवी पालवे यांच्यासह प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित होते.
क्रमांक 10मध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटनाच्या प्रसंगी या प्रभागाचे नगरसेवक शशीभाऊ जाधव, आमच्या मातोश्री नागरिताई, तसेच आमच्या पोटेताई, परत पल्लवी सांगतो ना, घुगे साहेब आणि ज्यांच्या प्रयत्नामधून देवरेताई, ज्यांच्या प्रयत्नामधून हे सुसज्ज भव्य असं गार्डनचं उद्घाटन होतंय, ज्याच्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला त्या पल्लवीताई पाटील, स्वप्नील पाटील, विक्रम अण्णा आणि उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि मित्रांनो, खरं तर पोटेताईंनी सांगितले ती खंत अतिशय बरोबर आहे. 2017 ते 2022पर्यंत जो काही निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये आपण जर बघितलं तर या नाशिक महानगरपालिकेला तत्कालीन आयुक्त तुकारामजी मुंडे यांनी त्या आल्यानंतर बऱ्याचशा विकास कामांच्या फायली त्यांनी या थांबवल्या, काही कॅन्सल केल्या. म्हणजे पल्लवीताईंनी जर कशाला पहिले प्राधान्य दिले असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा आम्ही भेट घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी माझ्या नागरिकांना शब्द दिलेला आहे, तो शब्द मला पूर्ण करायचा आहे. नागरिक मावशींनी त्यांना सांगितलं, मी माझ्या काही समस्या त्यांनी मांडल्या. म्हणजे असं आपल्याला एक नव्हे तर 6 करोड रुपयाचा निधी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून गेल्या काही महिन्यापूर्वी आपल्याला उपलब्ध झाला.
आणि उपलब्ध झाल्यानंतर आज त्याचे आपल्याला नुसतं उपलब्ध होऊन आचारसंहिता येते म्हणून आपण नारळ फोडतोय असं नाही, त्याची वर्क ऑर्डर होऊन टेंडर झालं, टेंडर प्रोसेस वर्क ऑर्डर झालं आणि आज त्याचा आपल्याला त्या ठिकाणी शुभारंभ आपण करतोय. नागरिक
भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी उपस्थित माझे मार्गदर्शक शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय विलासांना शिंदे यांचे मी सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करते. उपस्थित सर्व मान्यवर, परिसरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, 2012 साली हा भूखंड या ठिकाणी मनपाच्या ताब्यात आला. त्यानंतर 2022 मध्ये देखील या ठिकाणी संरक्षण भिंत बांधण्यात यावी यासाठी मी तत्कालीन आयुक्तांकडे निवेदन देखील दिले होते, परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी निधी मंजूर झाला नाही म्हणून ते काम राहून गेले. असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, आम्हा सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नगरविकास निधीतून त्यांनी क्षणाचाही विलंब न करता मला या ठिकाणी एक नाही, दीड नाही, जवळजवळ 2 कोटी रुपये निधी या ठिकाणी या उद्यानासाठी मंजूर करून दिला. त्याबद्दल मी शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच तुम्ही सर्वजण या ठिकाणी माझ्या शब्दाला मान देऊन उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे देखील आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
सातपूर प्रभाग क्रमांक 10 मधील जाधव संकुल हा परिसर गेल्या 15-20 वर्षापासून या भागातील लोकांना एक मोठ्या गार्डनची अपेक्षा होती. दोन वेळा ह्या गार्डनचं टेंडर निघालं, काम निघालं, सगळं झालं, टेंडर फायनल होऊन कॉन्ट्रॅक्टर ह्या ठिकाणी आला होता. पण दोन्ही वेळेला थोडासा अतिक्रमणचा इश्यू होऊन ते काम थांबलं आणि नंतर मग आयुक्तांनी ते पैसे मागे घेऊन टाकले आणि ते कॉन्ट्रॅक्ट रद्द केले. पण ह्या वेळेला अगदी आता लोक म्हणतील की अगदी इलेक्शनच्या तोंडावर आणलं, परत भूमिपूजन करतायत, काहीतरी नक्कीच गडबड आहे. तर तसा काही विचार लोकांनी करू नये, कारण ह्या वेळेला आपण 1 कोटीच्या ऐवजी 2 कोटी माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या निधीतनं आपल्याला इथे आलेले आहेत. आणि त्यामुळे आज त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जवळजवळ 2 कोटीचे डांबरीकरणाचे कामं आणि अजून शिंदे साहेबांच्या निधीमधून 2 कोटीचं कॉन्क्रीट असं आज 6 कोटीचे उद्घाटन आजच्या दिवशी या प्रभागामध्ये होत आहे. खरोखर सांगण्यास आनंद होतो की आता हे जे गार्डन होणार आहे हे साधारण 1.75 एकरमध्ये होणार आहे आणि ह्या 1.75 एकरमध्ये याचा एक चतुर्थांश भाग हा प्युअर ब्लॉकचा असेल, एका बाजूला पूर्ण लॉन असेल लहान मुलांना खेळण्यासाठी, एका बाजूला ग्रीन जिम आणि व्यायामाचं साहित्य असं एका चौकोनात राहील, दुसऱ्या बाजूला एक टर्फचं ग्राउंड आणि लहान मुलांसाठीच्या वेगवेगळ्या छोट्या खेळण्या आणि चारही बाजूने दोन्ही बाजूला झाडी लावून आतमध्ये प्युअर लाल मातीमध्ये या ठिकाणी आपण जॉगिंग ट्रॅक करणार आहोत. जॉगिंग ट्रॅक हा आपल्याला पायी चालण्यात जास्त आनंद असतो, कारण खऱ्या अर्थाने जे ॲक्युपंक्चरचं जो थेरपी आहे ती पायी चालण्याने, आणि म्हणून या ठिकाणी आपण कॉन्क्रीट करणार नाही, प्युअर ब्लॉक लावणार नाही किंवा काळी माती टाकणार नाही. आणि ती जागा उंचून दोन्ही बाजूनी छान सुंदर अशी झाडं आणि त्यातून आपण हा एवढा मोठा चक्कर जर मारला तर मला वाटतं हे खूप छान कार्यक्रम होईल. त्याचबरोबर ह्या 500 घरांमध्ये जर पकडलं तर 500 1000च्या वर ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आणि पुरुष धरून. या सगळ्यांसाठी एक ह्या ठिकाणी विरंगुळा केंद्र राहील. त्यामध्ये चेस असेल, बुद्धिबळ असेल किंवा आपलं कॅरम असेल, असे जे बसून खेळता येण्याजोगे जे काही खेळ आहे ह्या सगळ्या याच्यासाठी महिलांना आणि पुरुषांना सुविधा या ठिकाणी करून देण्यात येईल. मला वाटतं हा अतिशय सुंदर असा, थोडासा लेट झाला पण थेट होणार आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर पण या ठिकाणी आहेत, आपले विलास भाऊ अण्णा शिंदे या ठिकाणी आहेत, सगळे नागरेताई, पल्लवीताई, सगळे ज्येष्ठ नागरिक पण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. या कामाला जे काही थोडासा अडथळा आहे, मला वाटतं आपण सर्व ज्येष्ठ नागरिक एकत्र बसून दोन्ही बाजूला जे छोटं थोडं अतिक्रमण झालेलं आहे त्याबद्दल आपण त्या लोकांची एक विनंती करून त्यांच्याकडनं ते सोडून घेऊ, कारण आता नाही झालं तर परत कधी होणार नाही.
आणि जाधव संकुलमधील ओपन स्पेसच्या गार्डनच्या ओपनिंग प्रसंगी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते विलासांना, त्याचप्रमाणे अरुणभाऊ घुगे, नागरे मावशी, पल्लवीताई, सर्व या ठिकाणी रोहिणीताई देवरे असतील आणि जाधव संकुलमधील नागरिक. आज या ठिकाणी जाधव संकुलमधील खरोखर आमचा जाधव संकुल भाग अनेक वर्षापासून या गार्डनची वाट बघत होतो आणि आज त्याचं ओपनिंग झालं आणि खरोखर ही आनंदाची बाब आहे. असाच कोणी जेही निवडून येतील त्यांनी जाधव संकुलवर नाराज न होता राहता जाधव संकुलकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो.
ज्यांनी काम केलं त्यांना निवडून द्या, जे इकडे आले येतील असं नका करू.
नेहमीच नेहमीच लक्ष असू द्यावं. इलेक्शन झालं म्हणजे संपलं असं नाही, कायमस्वरूपी लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो.
विलास अण्णाजी शिंदे यांच्या हस्ते या आपल्या ग्राउंडचं उद्घाटन झालेलं आहे. 35 वर्षापासूनचा हा जो प्रश्न थांबलेला होता तो प्रश्न आज मार्गी लागलेला आहे.
प्रलंब
आणि अण्णा म्हणजे शिंदे साहेब, आणि शिंदे साहेब त्यांचा शब्द कधी खाली पडू देत नाही. हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल असं अण्णांनी सांगितलेलं आहे.
मी ग्वाही दिली ती
हो, अण्णांनी ग्वाही दिलेली आहे अशी या ठिकाणी.
कॉन्ट्रॅक्टर.
जाधव संकुल हे पूर्ण आमचं कुटुंब, 500 घरांचं जे कुटुंब आहे ते नंदुशेठ जाधव यांच्या माध्यमातून तयार झालेलं. पण त्याच्यानंतर आमचे शशीभाऊ असतील, विक्रमअण्णा नागरे असतील, इंदुताई नागरे असतील, आपल्या पल्लवीताई पाटील असतील, बोलकरताई असतील यांच्या माध्यमातून जो आज 2 कोटी निधी मंजूर झालेला आहे त्यासाठी 35 वर्षाच्या कालावधीत अंधारमय वातावरण होतं, पण आता उजेडाला तेजोमय वातावरण होणार आहे. त्यासाठी सर्वांनी साथ देऊन शुभेच्छा द्यावा ही नम्र विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.